सोलापूर जिल्ह्यातील कर्देहळ्ळी येथील पंचवीस वर्षीय स्नेहा झेंडगे हिनं सासरकडून होत असलेल्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून तसंच कंपनी सुरू करण्यासाठी वीस लाख रुपये आणण्याच्या दबावामुळे घरात एकटी असताना गळफास लावून जीवन संपवलं. ही हृदयद्रावक घटना नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. स्नेहा कैलास सावंत आणि विशाल झेंडगे यांचा विवाह मे दोन हजार चोवीस मध्ये झाला होता. सुरुवातीला काही काळ सर्व काही सुरळीत होते, मात्र काही महिन्यातच सासरच्या मंडळींकडून स्नेहावर सतत छळ सुरू झाला. कंपनी सुरू करण्यासाठी वीस लाख रुपयांची मागणी करण्यात आली होती आणि ती रक्कम आणण्यासाठी स्नेहावर प्रचंड मानसिक दबाव टाकण्यात येत होता. या आर्थिक मागण्यांसोबतच स्नेहाला शारीरिक मारहाण, अपमानास्पद वागणूक आणि मानसिक त्रास सहन करावा लागला. या छळाला कंटाळून तिनं पूर्वी एकदा पोलिसात तक्रार दाखल केली होती. मात्र सासऱ्यांचे साडू भाऊसाहेब कोल्हाळ यांनी तिला धमकावून तक्रार मागे घेण्यास भाग पाडल्याचं उघड झालं आहे. सततचा त्रास, घरातील हिंसाचार आणि दबावामुळे स्नेहा पूर्णपणे खचली होती आणि शेवटी तिनं टोकाचा निर्णय घेतला. या प्रकरणी स्नेहाचे वडील कैलास मच्छिंद्र सावंत यांनी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.